राष्ट्रीय काँग्रेस जे काँग्रेसवाले आहे त्या काँग्रेसवाल्यांनी आमच्या समाजाचा, आमच्या या दैवताचा अपमान करून आमचा महर्षी वाल्मिकीचा त्या ठिकाणी फोटो छापलेला नाही. काँग्रेसच्या याच्यावर फोटो नाही आणि म्हणून तुम्ही डोळ्यानं बघताय.
ते तुम्ही डोळ्याने पाहू.
आणि म्हणून याच ठिकाणी भेदभाव, आमचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात भेदभाव कशाला माणसा माणसात रे, म्हणून हा भेदभाव करू नका. काँग्रेसनं जसा भेदभाव केला तसा भारतीय जनता पार्टीनं हा भेदभाव केलेला नाही.
नाही, विकास कामं करण्याचे आश्वासन बळवंता भाऊनी दिलेले आहेत, ते काही शक्य हे नाही आहे. पण बळवंता भाऊ अजूनही माझ्या घरासमोरून कधी गेले नाहीत, त्यांना घर पण माहीत नाही सर.
दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात जर आपण पाहत असाल की मोठ्या प्रमाणात राजकीय वातावरण तापलेले आहे. जसजशी थंडीत पडत आहे तसं जे राजकारणाचे सुद्धा आता वारे हे गरम होत आहे. 2 डिसेंबरला आपण जर पाहत असेल की मतदान आहे. आता या मतदार आता हा दर्यापुरातला मतदार सुद्धा मतदार कोणाची सत्ता या दर्यापूर नगरपालिकेवर आणणार हे सुद्धा पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. त्या संदर्भात आज आपण सध्या दर्यापूरच्या प्रभाग क्रमांक 12मध्ये आलेलो आहोत. प्रभाग क्रमांक 12 हा भाग जो आहे हा आधी ग्रामपंचायतमध्ये होता. याच नवीन वर्ष या वर्षी हा भाग जो आहे हा नगरपालिकेमध्ये आलेला आहे. आणि विशेष म्हणजे हा सर्वात मोठा भाग दर्यापूर क्षेत्राचा हा सर्वात मोठा भाग आहे. येथील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या येऊन जाणून घेऊया. काय सांगाल, दर्यापूरचा तुमचा जो हा भाग आहे या नगरपालिकेत आलेला आहे, काय या भागात सध्याची काय परिस्थिती आहे, कोणते विकास कामे या ठिकाणी झाले?
या ठिकाणी आतापर्यंत आमची गायवाडी ग्रामपंचायतमध्ये होतो, परंतु त्या ठिकाणी आज विकास झालेला नव्हता. परंतु आमदार भाऊ म्हणजे प्रकाश भाऊ भारसाकळे यांनी आमच्याकडे आता खडीकरणाचे रस्ते आता दिलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांनी चांगली सुविधा केलेली आहे. राष्ट्रीय काँग्रेसचे जे आज यांनी जाहीरनामा केला आहे आणि ते आमचं आराध्य दैवत आहे महर्षी वाल्मिकी. महर्षी वाल्मिकीचा फोटो, सर्वांचे फोटो सगळे सर्व देव आमचेच आहेत, कारण आपापले कर्मधर्म देव भिन्न समस्ती मानव तेने असून गाव भाव झाले वेगळे असा प्रकार होऊ शकतो. पण आम्ही म्हणतो का राष्ट्रीय काँग्रेस जे काँग्रेसवाले आहे त्या काँग्रेसवाल्यांनी आमच्या समाजाचा, आमच्या या दैवताचा अपमान करून आमचा महर्षी वाल्मिकीचा त्या ठिकाणी फोटो छापलेला नाही. भारतीय जनता पार्टी ही एक हिंदुत्वाची पार्टी असून आणि त्या ठिकाणी महर्षी वाल्मिकीचा या ठिकाणी 2 नंबरवर त्यांनी आमचा फोटो छापला आहे आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीनं आमचा एक सन्मान केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी हे काँग्रेसचं जे आहे ते पहिल्यापासूनच आता वरती जरी पाहिलं तर नरेंद्र मोदी साहेबांना आता दिल्लीच्या या ठिकाणी महर्षी वाल्मिकीचा एक विमानतळाला नाव दिलं, परंतु या ग्रामीण भागामध्ये एवढा मोठा आमचा समद्याचा मठ आहे 7 किलोमीटर अंतरावर, साऱ्या जनतेला माहीत आहे. या ठिकाणी अनेक लोक येऊन गेलेले आहेत. या मठावरसुद्धा या ठिकाणी कार्यक्रम झाले आहे. महर्षी वाल्मिकी हे त्यांचं कोळी समाजाचं आराध्य दैवत असून त्यांनी आमचा फोटो छापलेला नाही, त्यामुळे टाकून दिलेला आहे, हे दाखवून देतो. महर्षी वाल्मिकी फोटो 2 नंबरवर आहे, पण
काँग्रेसच्या
काँग्रेसच्या याच्यावर फोटो नाही आणि म्हणून तुम्ही डोळ्यानं बघताय.
हे तुम्ही डोळ्याने पाहू.
आणि म्हणून याच ठिकाणी भेदभाव, आमचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात भेदभाव कशाला माणसा माणसात रे, म्हणून हा भेदभाव करू नका. काँग्रेसनं जसा भेदभाव केला तसा भारतीय जनता पार्टीनं हा भेदभाव केलेला नाही.
तुमच्या प्रभागात जर पाहत असाल तर दरवर्षी पावसाळ्यामध्ये मोठे हाल होतात. प्रत्येक वेळा आम्ही किती वेळा समजा बातम्यासुद्धा केलेल्या आहेत, परंतु या समस्या अद्यापही निकाली लागल्या काय?
नाही, अजूनपर्यंत जरी कुठल्याही प्रकारची उपाययोजना नगर परिषदेने केलेली नाही आहे. मी वारंवार तक्रारी केलेल्या आहेत, ऑनलाईन तक्रारी केलेल्या आहेत. CO साहेब फक्त उडवाउडवीची उत्तरं देतात. त्यांचे आरोग्य कर्मचारी हे पण म्हणजे काय म्हणतात त्याला, धमकी वगैरे पण देतात किंवा आम्ही साहेब आहो, आम्ही जे म्हणू ते करणार.
उडवडी उत्तर. आता निवडणूक आहे, कसा नगराध्यक्ष कसा नगरसेवक पाहिजे तुम्हाला?
विकास कामं करणार हवा, बाकी काय पाहिजे आम्हाला.
नक्कीच तर आपण पाहाल की विकास कामे करणारा हा आम्हाला नगराध्यक्ष नगरसेवक अशी प्रतिक्रिया येत आहे. काय सांगाल, गेल्या 20 वर्षापासून तुमच्या या भागाची परिस्थिती अशी बिकट आहे, नगरपालिकेमध्ये तुमचा आता हा भाग आलेला आहे, काय वाटते तुम्हाला आता ह्या तुमच्या प्रभागाचा विकास होईल?
हो, विकास 100% होईल, कारण की प्रकाश पाटील भारसाकळे हे विकासाचे जनक म्हणून मानले जातात. त्याच्यामुळे ते आधीपासून सुरुवातपासून विकास करणारे व्यक्तिमत्व आहे आणि सत्तेत आहे. सर्वात महत्त्वाचा विषय तो आहे की सत्तेत असल्यामुळे ते विकास करू शकतात, एवढं 100% आम्हाला गॅरंटी आहे. आमचं साईनगर हा विषय असा आहे की एक जसे आपली बशी राहते चहाची, तसे बशीसारखा हा साईनगर एरिया आहे. इथलं पाणी निघू शकत नाही. जसं प्रकाश पाटलांनी हे शहानूर धरणाचं पाणी इथं आणलेलं आहे, तसंच इथलं हे जे पाणी आहे गटार योजना, हे 100% प्रकाश पाटील काढू शकते, हे आम्ही गॅरंटी घ्यायला तयार आहोत.
काय वाटते नगराध्यक्ष आणि नगरसेवक जर पाहिले तर आता संपूर्ण सर नवीनच आहे, एका इकडे भाजपकडून समजा भाजपचे उमेदवार तुम्हाला माहितीच आहे, काँग्रेसचे सुद्धा उमेदवार माहीत आहे, तर कशी लढत या प्रभागामध्ये होणार आहे?
हो हो, आमच्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त मतं BJPला मिळतात, हे 100% मी सांगायला तयार आहे. दर्यापुरातून सर्वात जास्त मतदान प्रकाश पाटलांना साईनगर म्हणजेच प्रभाग क्रमांक 12मधून होईल. हे
दुसरीकडे जर पाहिलं तर आपण काँग्रेसचे खासदार सुद्धा आहे, ते स्थानिक इथले दर्यापूरचे रहिवासी आहे, त्यांनी सुद्धा विकास कामे करण्याचे आश्वासन दिलं आहे.
नाही, विकास कामं करण्याचे आश्वासन बळवंता भाऊंनी दिलेले आहेत, ते काही शक्य हे नाही आहे. पण बळवंता भाऊ अजूनही माझ्या घरासमोरून कधी गेले नाहीत, त्यांना घर पण माहीत नसेल. हो.
नक्कीच तर आपण पाहत असाल की खासदार बळवंत वानखेडे यांना दर्यापूरच्या ज्या साईनगर भाग आहे हा साईनगर भाग सुद्धा माहीत नाही, अशी सुद्धा टीका या ठिकाणी मतदारांच्या वतीने केली जात आहे. काय सांगाल?
आम्ही आमच्या या प्रभागामध्ये 12 नंबरच्या प्रभागामध्ये हे कोळी महादेव जमातीचे आमचे 650 व्होटर आहे आणि या व्होटर असल्यामुळे मी प्रकाशभाऊ भारसाकळेंना भेटलो, आम्ही सारे समाजाचे लोक भेटलो. का एवढा मोठा समाज असून आमचा बा एखादा महर्षी वाल्मिकीचा या ठिकाणी या गावात पुतळा नाही. तर प्रकाश भाऊनं आम्हाला एक आश्वासन दिलं का ज्या ठिकाणी एक समजा जागा असेल त्या ठिकाणी मी आमचं सर्व पॅनल निवडून आल्यानंतर मी महर्षी वाल्मिकी पुतळ्यासाठी जागा आणि पुतळा देण्याचं कबूल केलेला आहे. आणि हा दर्यापूरचा आमच्या भागाचा विकास हे प्रकाश भाऊ भारसाकळे करू शकतात, कारण त्यांनी आता सध्याच आमच्या प्रभागामध्ये खडीकरणाचं काम सुरू केलेलं आहे.
म्हणजे दर्यापूर नगरपालिकेवर भाजपची सत्ता बसेल असं वाटतं तुम्हाला?
हा, नक्की वाटेल भाजपची सत्ता आणि पूर्ण बहुमत भाजपला मिळणार असं मला वाटते.
नक्कीच. जर आपण पाहत असाल की आपल्याला यांनी जे सांगितलं आहे की महर्षी वाल्मिकीचा जो फोटो आहे हा काँग्रेसच्या जे पोस्टर आहे त्याच्यावर कुठंही दिसून येत नाही, त्यामुळे कुठंतरी काँग्रेसला महर्षी वाल्मिकी यांचा कुठंतरी विसर पडला असा सुद्धा आरोप त्यांनी केलेला आहे. मी किरण होले, Janvikas News, दर्यापूर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.